ती मारहाण जाणीवपूर्वक केली. ती एक कट रचून, षडयंत्र रचून तटकरे साहेबाच्या म्हणण्यावरती ती हाणमार केली. जी मी त्यांच्याशी आता चर्चा केली, 20-25 मिनिटं अगोदर त्यांनी थांबा म्हणले, आम्हाला चर्चा करायची म्हणले. एका रूममध्ये ते रेस्ट हाऊसच्या थांबले आणि नंतर एक 40-50 जणांचं टोळकं आलं तटकरे साहेबांचं आणि त्यांनी मारहाण केली त्यांना. आणि इतकी मारहाण केली की त्यांचा 100% जीव घेण्याचाच प्रयत्न होता असं विजय भैया आत्ता आम्हाला बोलताना बोलले स्पष्टपणानं की त्यांना मला जीवच मारायचाच उद्देश होता. म्हणून त्यांच्यावरती SP साहेबांना माझी विनंती आहे, लातूरच्या आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती, त्यांच्यावरती 307 अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय, तुम्ही गुन्हा दाखल करताय का? विजय भैयाचं दुसरंही म्हणणं आहे, तेही गृहमंत्र्याच्या कानावरती आणि SP साहेबांच्या कानावरती टाकतो की ते म्हणल्याप्रमाणे जबाब घेतलेला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा त्यांचा जबाब घ्या विजय भैयांचा की त्यांचं काय म्हणणं आहे ते सगळं घ्या, कोणाकडे काय होतं. आता त्यांचं म्हणणं आहे मला एका डोळ्याने दिसत नाहीये, म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी होतोय, तिथंही आणि कलम वाढतेत पुन्हा. जी संबंधित ज्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असेल तर या राज्यात लोकशाही, या देशात लोकशाही ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जबाब नोंदवून घेतला पाहिजे, हे जाहीरपणानं सांगणं आहे. तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जबाब घेऊन पुन्हा गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. परंतु दोषी मात्र 100% याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत, त्यांनीच हाणायचं सांगितलं. कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय आणि लोक माझ्या अंगावर पत्ते फेकीत येत आणि तुम्ही काय करतात, असले धोपटून काढले पाहिजे असं विजय भाई आत्ता बोलले. धोपटून काढले पाहिजेत म्हणजे काय, तुम्ही काय हुकुमशाही लावली काय? पत्ते फेकले म्हणजे काय बॉम्ब टाकला का? हे बघा, तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भोळी बाबडी असती, मागणी करताना न कळत एखादी चूक होती सुद्धा, परंतु दानत लागते स्वतः सत्ता म्हणल्याच्या नंतर, सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा, याला राज्यकर्ते म्हणलं जातं. माज आणि मस्तीनं भरलेल्या लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये. याला सगळ्यात मोठा दोषी ते कृषी मंत्री, फेशी मंत्री ते जाऊन द्या तिकडे. आता हाणलंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. म्हणजे आमच्या आमच्यात कलगी कुत्रा लावून घ्यायचा आणि तुम्ही नुसते दातडं काढायची, ही कोणची टर्म? एवढी माहिती येते तुम्हाला नेत्याची? तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकलेत, फेकून नाही टाकून दे, काय करायचं करू दे, एवढा राग आला. तुमचा खरा नेता अजित पवार नाही का?
अजितदादा नाही, त्यांच्या आया उधाड्यात, त्यांच्या तर कुळापर्यंत गेलेत. तू जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो, नुसते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली, प्रतिष्ठा गेली वाटली, राग आला, तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस शिव्या दिल्या, घाण घाण बोललं गेलं, तुमचे कुळं काढले नेत्याचे, तेव्हा तुला राग नाही आला. म्हणजे तिथं न्याय वेगळा. याचा अर्थ असा आहे, ह्यो मराठ्याचा म्हणून आणला आणि ते ओबीसी म्हणून आणले नाही. ही बदल करायला तुम्ही, म्हणजे तुम्हाला करायचंच का मग? तुम्हाला करायचंच का मग असं? आणि तुम्हाला खेटायचं ठरवायचंच का मग शेवटी? म्हणजे तटकऱ्यांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आणायचा आहे असं तयारी आहे का मग? करायचंच का? आम्ही प्रत्येक वेळेस संयमाना घेतो, शांततेने घेतो. म्हणजे आमचं काय हात काय गांडीत गेलेलं नाही. हे मी चुकीचं बोलत नाही, शेतकऱ्याचं पोरग आहे, आमच्या बी कुठेतरी काळजाला लागतंय. तुमचे नुसतं पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला. आम्ही संयमाने घेतोय, म्हणजे लढाईचं कमी केलं असं समजू नका आम्हाला. आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणं. आणि तुम्ही लोक नुसते निवेदन द्यायला हाना झाले, तुम्ही म्हणले संवैधानिक शब्द वापरला, आम्ही काही विरोध बघितलं कुठेच नाही. वाटलं आम्हाला असं भाऊ झालं असेल चूक आमच्या पोराची, कुठे असंवैधानिक शब्द आहे तिथं? आणि ज्यांनी असंवैधानिक वापरले त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही? म्हणजे ते तुमचे आहेत आणि हे नेता इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला. आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं तो नेता नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही. अजितदादांना घाण घाण बोललं गेलं, तिथं बोलला नाही, इथंच लय वाईट वाटलं. हे पूर्ण चुकीचं आहे. उद्याच्याला किंवा मी आत्ताही पुन्हा गृहमंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या, त्यांच्याप्रमाणे जॉब झाला पाहिजे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि गृहमंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा, पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायचं.
लोकशाहीमध्ये मुस्कटदाबी होते असं वाटतंय का तुम्हाला सत्ताधाऱ्यांकडे?
दादासाहेब झाली ना, दोनच शब्दात सांगितलं का नाही? आणि आताही तुम्हाला तेच समजून सांगितलं. हा माणसाने नुसते पत्ते टाकले, शेतकऱ्याचे लेकरू धावत पळत गेलं. शेतकऱ्यांच्या बद्दलची कळकळ आला म्हणून निवेदन द्यायला गेलं, तुमच्या पक्षाचा अमुक अमुक नेता आहे बोललाय, तुम्ही रपारपा आणलं, जीव घ्या ना. बरं, इतकी नेत्याबद्दल प्रेम आहे तर तुम्हाला फरक आताच सांगितला मी. तुमच्या अजित दादाला तर शिव्या दिल्या हो, घाण घाण कुळच काढलं सगळं, तिथे नाही माया आली. ते तो हे होती आणि हे तो आणा होता, ह्यो मराठ्याचा होता, ह्योच ना वारे तटकरे ते कोण आहे आणणारा ते एक. ही तुमची सिस्टम नका राबवू, ही सिस्टम राबवू नका, जड जाईन बरं का. तुम्हाला खरंच सांगतो, आम्ही संयमान आहेत,
दादा, पोलिसांची भूमिका कशी राहणार आहे?
पाटील साहेब, तुम्ही सीएम साहेबांना बोलणार आहेत का? गृहमंत्री खातं त्यांच्याकडे आहे, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. ज्या पद्धतीने गुन्हे नोंद झाले पाहिजे तशा पद्धतीने गुन्हे नोंद झालेले नाहीत, यावरती तुम्ही सीएम साहेबांना सांगणार का?
सांगणार, बोलणार, त्यांच्याकडे निरोप देणार, SP साहेबाला सुद्धा बोलणार.
तुम्ही त्यांचा जॉब पुन्हा घ्या विजूभैयाचा आणि करा, कारण हे चाललेलं थांबवावं लागणार आहे. नुसते आता आम्हाला इथून पुढे निषेध करून बी चालणार नाही. तुम्ही जर असे हल्लेच करत राहिले, तुम्ही धोपटा आम्हाला आणि आम्ही काळे झेंडे घेऊन रस्त्याला, आणि गरीब असल्या बसल्या ते व्हॉट्सअप फेसबुकला टाकायला जाहीर निषेध. काय करतो घरी बसून एक रट्टे खायला लागलेत लोक. ते गायकवाड भैयाला बी त्या पुण्याच्या ते वंगण का काय उतिलं त्याच्या डोक्यावरती. काय सिस्टम लावली? फडणवीस साहेबांची सत्ता आली, मग आता लोक कापून काढायचे काय सगळे? मारायला लावायचं कोणाला पण, हे नाही चालणार आता.
विधिमंडळ परिसरामध्ये सुद्धा असाच राडा दिसून आलेला आहे.
नाही, ते नाही ना दिसत त्यांना, ते चांगलं आहे, ते लय बेस्ट आहे त्यांचा आहे ना फरक. आणि बरं झालं शेतकऱ्याचे गोरगरीब लोकांचे तरी डोळे उघडत येत नाही, तर आम्ही बोलायला गेलो आम्हाला नाव ठेवतात, यांचे तरी डोळे उघडते. आता इथून प्रतिनिधी तिथं पाठवलाय विधानसभेत प्रश्न मांडण्यासाठी, आणि तिथं गोटे खेळल्यासारखे खेळत हे त्या लोटीत ते त्या लोटीत ते बालवाडी असल्यासारखं, हे त्याचा भात पळीत आहे, ते त्याचा भात पळीत आहे, नुसता आरडाओरडा करतात, निघून येतात, मारामाऱ्या करतात. का नाही त्यांच्या झाले? इथं गरीबाचं पोरगं होतं ना, इथं तुमचं तवाच नेता उफळून आला, तवाच नेत्याला पत्ते दिलेलं तर वाईट वाटलं. ते आता ते कृषी मंत्री फसी मंत्री ते मरून दे तिकडे जाऊ दे, तुम्ही इथं हाणलं का ते सांगा आधी.
दादा, लातूरच्या पोलिसांवर काय भूमिका काय घेणार आहे?
नाही, मी SP साहेबांना बोलणार, आम्ही गृहमंत्र्याला पण बोलणार, त्यांचा जॉब घेऊन टाका. आणि आता SP साहेबांना सांगतो, आता थोड्या वेळाने येऊन का होईना किंवा उद्या दिवसभरात तुम्ही त्यांचा पुन्हा जॉब घ्या. त्यांना डोळ्यांनी दिसत नाही आणि खूप मार आहे.
दादा, आता त्यांच्यावर म्हणजे कोणाकोणावर गुन्हे दाखल झाले पाहिजे तिथं?
ते नाव मला काय माहिती, वीज बाहेर घेतील ना.
पाटील साहेब, आपण आता असं सांगितलं पुन्हा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असं भांडण लावून देण्यात येत आहे की काय, आपण असा प्रश्न
दादा, राजीनामा कोणाकडे? दादा, राजीनामा कोणाकडे?
मुख्यमंत्री साहेबाला सांगतो, जो तुम्ही प्रश्न विचारला तो तटकरे साहेबाला याच्यात यशस्वी होऊ देऊ नका. तुम्ही जे म्हणता ओबीसी मराठा पुन्हा वाद उफळून आणायचा आहे, तटकरे साहेबांचा जर तसा फण असेल मानलेला त्यांनी, तर फडणवीसांनी ते यशस्वी होऊ देऊ नये, कारण आम्हाला सुद्धा संयम ढळू देऊ नये.
यासाठी तुम्ही सीएम साहेबांना बोलणार का?
मी त्यांच्याकडे निरोप आता गाडीत बसलो लगेच पाठवणार.
कृषी मंत्र्याचा राजीनामा मागण्यासाठी निवेदन
आता कचरे मंत्री काडी लागून द्या बाबा तिकडे. हाणलंय कोणी?
नाही, राजीनामा तीच मागणी पाटीलनी केली होती.
काय हाणलं? काय करता राजीनामा घेऊन आम्ही त्याचा नुसता आता धोपडली गेली,
नाही, ती
धोपटायला लावले तटकरेनी, त्याला काय त्याचं बघतो आम्ही नंतर काय करायचं ना ते आम्ही बघतो आता.
त्याच मागणीसाठी विषय झालेला आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचे जे मुद्दे आहेत त्याला डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे का? आणि तुमचा जो रोख आहे तो कुणाकडे आहे? जो तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय तो कुणावरती आहे?
एवढा मोठा व्यक्ती आहे तटकरे साहेब, त्यांनी विनाकारण ह्या पोरांना फूस लावली, त्यांना भडकवलं, अगोदर बसून षडयंत्र केलं आणि विजूभायावरती हल्ला घडवून आणला.
ते कृषी मंत्र्याला काय करायचं काय नाही ते आम्ही बघतो, ते आता बघतो आम्ही.
तटकरे साहेबांचा राजीनामा मागता.
आता त्या अजितदादांना कळायला पाहिजे, ते अजितदादांना कळायला पाहिजे तुमचा पक्ष कोण बर्बाद करायला लागले, का करायला लागले, तुमच्या बसले असणारे नेते कसं खुनं करतेत, तुमच्या बसले असणारे नेते कसे कटर असतात, कसा कोण काढतो परदेशात परराज्यातल्या दुसऱ्या मध्य प्रदेशमध्ये विमा भरतेत आणि उचलते बीड जिल्ह्यात. असा भरणा जे खरा भरणा सगळा तुमच्याजवळ, याच्यामुळे तुम्ही बाद व्हायला लागलात. आणि असं गरीबाच्या लेकराला विजूभायासारख्या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन जाणाऱ्याला तुम्ही मारता. वासावद आणखीन तरी वळका, तुमच्या जवळचे तुमच्या कशा टंगड्या छाटायला लागलेत. आमचं काय जाणार नाही, आमचा संयम आहे तर आम्ही संयमात राहू. आणि तुम्ही रोजच असे आणायला लागले तर शेवटी आमच्या पुढे सत्ता फत्ता काही टिकणार नाही, हे जाहीर सांगतोय. एकदा जर आम्ही उठलो सत्ता फत्ता टिकणार बी नाही, आणि मग आम्ही काय विचार नसतो करीत, मग जे होईल ते होईल. कारण तुम्ही आमच्यावर ती वेळ आणायला लागलात. मी असं स्टेटमेंट कधी करत नाही, पण ती वेळ आणायला लागला तर आमच्याही काजाला लागायला लागला. आता तुमचं डबल प्रेम दिसतंय आम्हाला, म्हणून काजाला लागले, नसता असं बोललो नसतो. पुन्हा पुन्हा ते सांगतो, कृषी मंत्री फिसी मंत्री ते नंतर बघू आता काय करायचं. आम्ही ज्याला ज्याला खंबीर आहेत, पण डबल प्रेम दिसायला लागलंय. एक प्रेम असं आहे, मराठ्याचा बोलला म्हणून नेत्याला बोलला म्हणून राग आला म्हणून मारलं, आणि दुसराही नेत्यालाच बोलला होता तुमच्या, तिथं मात्र बोलले नाही, तिथं भाऊ भाऊ म्हणते, ताई ताई म्हणते, अशी भाषेत बोलते. म्हणजे तुमचा जर बोलला तुमच्या नेत्याला तर त्याला मात्र तुम्ही पाठवून हात फिरवता, आणि आमचा बोलला म्हणून त्याला डायरेक्ट मारता. तुम्ही जर तुमच्याला पण मारलं असतं तुमच्या नेत्याला बोलला म्हणून, आणि आमच्याला मारला असतं तर आम्ही कुणीच बोललो नसतो. आम्ही म्हणलो असतो न्याय सारखा केलाय, न्याय एकदम सारखा केला असं बोललो असतो आम्ही. कारण ज्यावेळेस अजितदादांवरती बोलले गेले त्यावेळेस जर तुम्ही असंच झोपटलं असतं त्यांना तर आम्ही म्हणलो असतो 100% त्यांनी त्यांच्या माणसाला सुद्धा आणलंय, न्याय सारखा करतात, मग आपल्या घाडगे बाया सुद्धा आणलं. तुम्ही आमच्या याला मारता आणि ते सोडून देता, इथंच आमच्या लक्षात आलंय आणि इथंच आता मराठा सावध झाला आणि मराठी सावध व्हा. आमचं ते पण बोलणं झालंय सविस्तर की लोकशाही मार्गाने शांततेत ते मूर्ख झालेत, जबाबदारी आपल्यावरती सुद्धा आहे.
दादा, तुमची काय दिशा काय असणार आहे आता पुढे?
त्यांचं काय माहित नाही मला.
आता तुम्ही कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे, लोकशाही मार्गाने जाण्याचं दिशा कशी राहील मग त्याची?
लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच राहतील, लोकशाही मार्गानं आंदोलन सुरूच राहतील, जाळपोळ असं काही होणार नाही. तसं विजूभाईशी सुद्धा आमचं बोलणं झालं, ते सुद्धा तुम्हाला बोलणार आहेत, कारण आम्ही खंबीर आहेत.
दादा, संघटित होऊन मारण्यात आलेला आहे. मोकोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी करणार आहे.
केली सकाळी पण सांगितलंय, आता पण पुन्हा सांगतो, त्यांना एका डोळ्याने दिसत नाहीये, अंधक दिसतंय, याचा अर्थ डोळा निकामी होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तिथं 307 बसतोय, सामूहिक कट रचलाय तटकरे साहेबांनी त्यांनी मिळून आणि हाणायला पाठवलंय, कारण हाणल्याच्या नंतर सुद्धा तो माणूस इथंच होता. म्हणजे जसा पळी ते खून झाला की इकडे गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकडल्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलाच का म्हणून मांस आणायला लावलं, म्हणजे महादेव भैया मुंडेंचं, आणि मांस ठेवलं तेव्हा गुंडाला पटलं. तोच प्रयोग इथं आमच्या विजूभैयाच्या बद्दल झालाय, हे मी जबाबदारीनं बोलतोय. तटकरे साहेबांनी इथं नियोजित कट रचलाय आणि इथून लोक इथं पाठवलेत हाणायला आणि हाणलंय का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेलेत. याचा अर्थ सुनील तटकरे साहेब सुद्धा याच्यात 100% आहेत. अजित दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे, नसता तुम्हाला जड जाणार आहे.
दादा, सत्ताधाऱ्यानं प्रश्न विचार
जेवढ्या जेवढ्या हुकुमशाही होत्या, ज्या ज्या लोकांनी हातात घेतलं त्यावेळेस बाकीचे टोले खून गेलेले, यांच्या मात्र सत्तेच्या नादात ते ध्यानात नाही राहिलं. जर जनता शेतकरी जर एकदा उठले आणि उसळले काहीच चलून देणार नाहीत कोणाचं, हे ते विसरले.
हुकुमशासारखं वाटतंय.
हा मग हुकुमशाही म्हणून सांगितलं ना, हुकुमशाही ज्यावेळेस लोकांना वाटाणा आता लय झालं त्या दिवशी काही चलून देत नाही. एवढे सगळ्या जगावरती राज्य केलं होतं, एक दोन देश सोडले तर त्या इंग्रजानं सगळ्याला पळून जावं लागलं होतं. त्या या निमित्ताने सांगतो, ती वेळ येऊ देऊ नका, शाने व्हा. मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो, उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचा पुन्हा जबाब विजूभैयाचा घ्या. तुमच्या SP साहेबांना सांगा, आम्ही SP साहेबांना बोलतो, कारण त्यांना अधिकार आहे त्यांचं म्हणणं पूर्ण पोलीस प्रशासनाला देण्याचा. वातावरण बिघडू देऊ नका आणि पोरांनाही आवाहन करतो, शांततेत घ्या. विजूभैयाचा जसा जसा ते निरोप येईल तसं तसं तुम्ही सगळेजण शांत राहा, कारण त्यांची तब्येत पण आता थोडी बरी आहे, छातीत दुखतंय, त्यांची सुद्धा आपण काळजी करूया. आपण सगळे सोबत आहे, असं समजायचं नाही की थंड झालं काय झालं, फक्त उद्रेक जाळपोळ कोणी करू नका, ही सगळ्याला विनंती आहे.
दादा,
चलो धन्यवाद.
तुमचं असं म्हणणं आहे का विनोद, सुनील तटकरेंवरती कारवाई करावी किंवा FIR करावा असं तुमचं म्हणणं आहे का, किंवा गुन्हा नोंद करावा?
अजित पवारांचा पक्षाचं काम चांगलं चालू आहे आणि अजित पवारांचं वाढ होत असताना अशा पद्धतीचे कृत्य घडतंय असं तुम्ही स्टेटमेंट केलं. अजित पवारांना.
मला उत्तर देणं पण गरजेचं आहे. अजित पवारांबरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकरेंबद्दल नाहीये. तटकरे साहेब ही दोन भूमिका आहेत, त्यांच्या दोन नाहीत का? अजित दादांना ज्यावेळेस शिवीगाळ केली गेली, घाण घाण बोललं गेलं, त्यावेळेस हेच नेते का नाही बोलले, का नाही हाणलं जाऊन? इथं आमचा मराठ्याचा एक पोरगा शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं. इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का? तुम्ही जसे वागताल तसं वागावं लागेल ना. तुम्ही जर असं केलं असतं ना, तुमच्या नेत्याला अजित दादांना शिव्या दिल्यात, पवार घराण्याला शिव्या दिल्या, ते राजकारण जाऊ द्या, आम्हाला देणं घेणं त्यांचा पक्ष पक्ष कोणचा आहे ते, आम्ही नाहीत बी त्यांचे कोणाचेच. पण फरक सांगायला लागलो तुम्ही विचारलं म्हणून. ज्यावेळेस अजित दादांना घाण घाण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं, त्यावेळेस ह्याच नेत्यांनी जर त्यांना बदाडलं असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्याला सुद्धा धोपटी देते, आपल्याला सुद्धा मारलं, काय नाही बरोबर केलं, ते न्याय करतात. तुमच्याकडे न्याय नाहीये.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
मनोज दादा, तुम्ही तटकरेवर आरोप केलेले आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
ह्या प्रकरणामध्ये तटकरेंना सुद्धा आरोपी करा असं तुमची मागणी राहणार आहे?
आता षडयंत्र त्यांनी रचलंय, कुणी रचलंय? तुम्हाला सांगितलं ना, परळीचं एका गुंडानं इथून मारून इथं मांस आणायला लावला, यांनी सुद्धा इथून इथंच येते.
मुख्य सूत्रधार.
मला जायचं थाना असं सांगा म्हणले विजूभाया म्हणते. मग ते गुंड्याचे टोले चालणार, आजच चिटकून सदर बसू तुम्ही.
कालच्या षडयंत्राचा आका कोण आहे?
हे काय नवीन न्यू आका तटकरे साहेब, न्यू आका,
नाव ना?
दादा, छगन छगन भुजबळ म्हणताय,
दुसरं कोण? मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो हे त्यांना पण माहिती आहे, परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधं नाहीये.
शेवट,
त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधी गोष्ट नाहीये.
छगन भुजबळ म्हणतायत एखाद्या नेत्यापुढे असं पत्ते फेकणं हे चुकीचं आहे म्हणतायत.
त्याला काय कळत आहे? गेलेल्या माणसाचे प्रश्न विचारतात तुम्ही पुढे. मला वाटलं दुसरा कोण आहे करून त्याला.
शेवटचा प्रश्न दादा.
क्लच चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही, तो मेन मुकादम आहे पत्ते वाटणाराचा, त्याला काय कळणार आहे?
दादा दादा तटकरे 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 साहेबांना तुम्ही मुख्य सूत्रधार म्हणताय, पण ज्यावेळेस विजयदादा घाडगे पाटील हे त्या ठिकाणी आले, पत्ते फेकल्यानंतरही त्यांनी उभा टाकून मी निवेदन स्वीकारले, पण ह्याच्यामध्ये मी दोषी कसा, असा सुद्धा सवाल तटकरेंनी उपस्थित केला.
हे इतके चतुर आहेत, हे समोर सज्जनाची भूमिका निभावणार पण पाठीमागून राक्षसी वृत्ती वागणार. निवेदन हे तुम्हाला आणि मला दाखवण्यासाठी, कारण चौथा आधारस्तंभ तुम्ही येत मीडियावाले, तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलो आहे, तो आहेत किती दम आहे दाखव, हाणून हाणून माघारी येऊन सांगितलं हाणलं म्हणून. हे सत्य आहे. म्हणून अजितदादा यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावं लागेल, नसता अजितदादाला त्रास होणार.